मुंबईतील शिवाजी पार्कवर सत्तेला थेट आव्हान देणारी तोफ उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी भाषणातून डागली. ठाकरे बंधूंची संयुक्त सभा काल शिवाजी पार्कवर पार पडली. या सभेमध्ये मनसे प्रमुख राज ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी भाषण करत अनेक मुद्दे मांडत marathi मतदारांसमोर ठाकरेंची भूमिका स्पष्ट केली. तब्बल वीस वर्षांनंतर एकत्र आलेले उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे महाराष्ट्रातील सत्ता बदलाचं कारण बनतील का, हे तर येणारा काळ ठरवेलच. पण सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ठाकरे फॅक्टरची भूमिका महत्त्वपूर्ण ठरणार आहे. शिवाजी पार्कवर झालेल्या या सभेतल्या भाषणात राज ठाकरेंनी थेट प्रश्न विचारला की मोदी सरकार फक्त अदानींसाठीच चालतंय का? राज ठाकरेंनी दोन हजार चौदा पासूनचे अदानींचे वाढते उद्योग दाखवत मुंबईकरांना जागं होण्याचं आवाहन केलंय. भारत, महाराष्ट्र आणि मुंबईत अदानी समूहाच्या उद्योगांबद्दल राज ठाकरे यांनी दाखवलेल्या तीन व्हिडिओची सध्या चर्चा आहे. या व्हिडिओमध्ये नेमकं काय, त्याचा सध्याच्या महापालिका निवडणुकीशी नेमका संबंध काय, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शिवानी खोरगडे, आपण बघत आहात NavaRashtra. राज ठाकरे यांनी दाखवलेल्या पहिल्या व्हिडिओमध्ये काय आहे ते बघूयात. दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस या काळामध्ये, अकरा वर्षांच्या काळामध्ये सरकारच्या आशीर्वादानं अदानी समूह ज्या वेगानं देशात पसरला आणि वेगवेगळ्या क्षेत्रात एकाधिकारशाही निर्माण करत चाललाय त्याची झलक दाखवणारी ही चित्रफीत असल्याचं राज ठाकरे यांनी म्हटलंय. राज ठाकरे यांनी दाखवलेल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये काय आहे, तर गेल्या काही वर्षात अदानी समूह ज्या पद्धतीनं पसरत आहे, वीज क्षेत्र असू देत किंवा बंदर उभारणी किंवा विमानतळ उभारणी आणि राज्यात जवळपास प्रत्येक क्षेत्र अदानी समूहाच्या हातात दिलं जात आहे. आज marathi म्हणून आपण या एका उद्योग समूहाच्या विस्ताराकडे गांभीर्याने बघितलं नाही तर या राज्यातली इंच न इंच जमीन ही एकाच उद्योग समूहाकडे जाईल असा आरोप करत अदानी समूहाच्या महाराष्ट्रातल्या अविश्वसनीय विस्ताराचा पट मांडणारी ही दुसरी चित्रफीत राज ठाकरे यांनी दाखवली. राज ठाकरेंनी दाखवलेला हा तिसरा व्हिडिओ कशाबद्दल आहे ते बघूयात. तर एम एम आर परिसरात अदानी समूहाचा सुरू असलेला विस्तार जरूर पहा असं सांगत मुंबई गुजरातला न मिळता महाराष्ट्राला मिळाली याचा अजूनही राग असलेल्या काही शक्ती आहेत. आता या उद्योग समूहाला हाताला धरून मुंबईवर आणि एम एम आर वर ताबा मिळवण्याचा त्या प्रयत्न करतायत असाही आरोप यावेळी राज ठाकरे यांनी केला. अदानी समूहाचा एम एम आर परिसरातला विस्ताराची ही चित्रफीत राज ठाकरे यांनी दाखवली. थोडक्यात मुंबईकरांना आणि महाराष्ट्राला जागं करण्याचा हा ठाकरे बंधूंकडून भाषणातून इशारा होता असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. आता प्रश्न एकच आहे की महानगरपालिका निवडणुकीच्या या शेवटच्या काही दिवसांमध्ये मुंबईकरांच्या मतांवर या चित्रफितींचा किती परिणाम होतोय हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरेल. अशाच विश्लेषणात्मक घडामोडी जाणून घेण्यासाठी NavaRashtraच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.